नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. दत्त जयंती निमित्त नदिवेस नाका स्वामी समर्थ केंद्रात श्री गुरुचरित्र पारायण सप्ताह सोहळ्यास सुरुवात. इचलकरंजी शहरातील नदिवेस नाका येथील दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ आध्यात्मिक व बालसंस्कार केंद्रात श्री दत्त जयंती निमित्त अखंड नामजप यज्ञ श्री गुरुचरित्र पारायण सप्ताह सोहळ्यास मोठ्या उत्साहात सुरुवात झाली आहे. बुधवार 20 डिसेंबर ते 27 डिसेंबर या कालावधीत अखंड नामजप यज्ञ सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये शहरासह ग्रामीण भागातील भाविकांनी या सप्ताहात आपला सहभाग नोंदविला आहे. सलग 8 दिवस चालणाऱ्या अखंड नामजप यज्ञ सप्ताहात दररोज 8 वाजता नियमित भूपाळी आरती, 8 वाजून 15 मिनिटे ते 10:30 वाजेपर्यंत सामूहिक श्री गुरुचरित्र वाचन, 10:30 वाजता नैवेद्य आरती, 10:30 ते 12 वाजेपर्यंत विविध प्रकारचे याग, सायंकाळी औदुंबर प्रदक्षिणा, 6:30 वाजता नैवेद्य आरतीनंतर मार्गदर्शन व विष्णू सहस्त्रनामाचे सामूहिक वाचन सेवा घेतली जाणार आहे. तरी या सर्व धार्मिक कार्यक्रम इचलकरंजी शहर व पंचक्रोशीतील भाविकांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन श्री स्वामी समर्थ केंद्राच्या वतीने करण्यात आले आहे.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.